दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री दत्त भक्तांनो, आजची 6वी सेवा आहे आणि ही सेवा खूपच साधी, सोपी आणि सरळ आहे. कोणताही भक्त अत्यंत सहज पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं ही सेवा करू शकतो आणि आपल्या मनातील इच्छा, मनोकामना, स्वप्न पूर्ण करून घेऊ शकतो. कारण ही सेवा दत्तात्रेयांना प्रिय अशी सेवा आहे. जोही भक्त मनोभावे त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून ही सेवा करतो, त्या भक्तांची स्वप्न पूर्ण होतात, त्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात, त्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. किंवा त्यांचं एखादं महत्त्वाचं काम असेल, त्या कामासाठी देखील ही सेवा जर त्यांनी केली तर ते कामही त्याचं झटक्यामध्ये पूर्ण होतं. अशा प्रकारची ही सर्व काही देणारी, इच्छापूर्ती करणारी अशी सेवा आहे. तर ही सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. सहज, साधी आणि सोपी अशा प्रकारची ही सेवा आहे. तर श्री दत्तभक्तांनो, ही सेवा कोणती आहे, ती कधी करायची, कशा प्रकारे करायची, या सेवेची फलप्राप्ती काय, तिचं महत्त्व काय, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर दत्तभक्तांनो, ही सेवा आहे दत्तगुरूंना नवस करायची सेवा. म्हणजे या सेवेमध्ये आपला श्री दत्तात्रय महाराजांना, दत्तगुरूंना नवस बोलायचा आहे किंवा नवस करायचा आहे. तर नवस बोलताना आपल्याला आपल्या मनातील इच्छा, मनोकामना बोलून दाखवायची आहे, सांगायची आहे आणि जी सेवेमध्ये माहिती दिली आहे त्या प्रकारे आपला ही जी नवसाची सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. तर नवस करायचा म्हणजे काय करायचा, तर या ठिकाणी आपण घरातील देवघरासमोर बसायचे, एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावर श्री दत्तात्रेयांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची, दत्तात्रेयांची पूजा करायची, त्या ठिकाणी दत्तात्रेयांना गंध, अक्षदा, फुले अर्पण करायची आणि धूप अगरबत्ती त्या ठिकाणी आपल्याला लावायची आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दत्तात्रेयांचं ध्यान करायचं आहे. आणि यानंतर आपला संकल्प सोडून ही सेवा सुरू करायची. संकल्प कसा सोडतात हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, त्याप्रमाणे तुम्ही संकल्प सोडायचा आहे आणि संकल्प सोडून दत्तगुरूंना नवस करायचा आहे. आणि नवस करताना तुम्ही त्यांना म्हणायचं आहे की हे श्री दत्तगुरू, माझ्या मनातील जी इच्छा आहे, माझ्या मनातील जी मनोकामना आहे किंवा माझं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण होऊ द्या किंवा तुमचं एखादं महत्त्वाचं काम असेल ते काम पूर्ण होऊ द्या आणि माझं काम हे पूर्ण व्हावं यासाठी मी तुमची ही 40 दिवसांची जी सेवा आहे ही सेवा नित्यनियमानं आजपासून सुरू करीत आहे आणि ही तुमची सेवा अखंडपणे माझ्या हातून घडण्यासाठी तुमचा कृपा आशीर्वाद मला मिळावा अशा प्रकारे त्यांना विनंती करायची आणि त्या ठिकाणी म्हणायचं आहे की मी तुमचा जो मंत्र आहे ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. हा मंत्र मी 40 दिवस जपेल आणि ज्यावेळेस माझी इच्छा पूर्ण होईल, माझी इच्छा पूर्ण होताच मी श्री क्षेत्र गाणगापूरला येऊन तुमचं दर्शन घेईल आणि तुमचा जो आवडता दहीभात आहे किंवा केसरी भात आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला प्रसाद म्हणून अर्पण करेन. म्हणजे सेवेमध्ये आपल्याला दत्तगुरूंना सांगायचं आहे की त्यांचा जो आवडता दहीभात किंवा केसरी भात आहे आणि त्या ठिकाणी प्रसाद म्हणून मी तुम्हाला अर्पण करेल आणि माझ्या मनातील ही जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होऊ द्या, माझं स्वप्न पूर्ण होऊ द्या, मी गाणगापूरला येऊन तुमचं दर्शन घेईल आणि गाणगापूरला जोही जाऊन श्री दत्तात्रयांचं दर्शन घेतो तो भाग्यवानच असतो. कारण दत्तात्रयांचं दर्शन घेणं, त्या पवित्र भूमीमध्ये जाऊन दत्तात्रयांच्या चरणी नतमस्तक होणं यापेक्षा जीवनामध्ये दुसरं भाग्य नाही. तर त्यामुळं ही सेवा अत्यंत साधी आहे, सोपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या इच्छा पूर्ण करणारी आहे आणि सोबतच तुम्हाला दत्तगुरूंच्या सानिध्यामध्ये घेऊन जाणारी आहे. काही का निमित्ताने होईना, कोणत्या का कारणाने होईना, तुम्ही श्री दत्तात्रेयांच्या चरणी त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होता, हे तुमचंही भाग्य आहे. त्यामुळं नक्कीही सेवा करण्याचा प्रयत्न करा. दत्तात्रेयांना नवस बोलून तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आणि दत्तात्रेयांचा जो मंत्र आहे ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात, हा मंत्र रोज तुम्ही 40 दिवस बोलायचा आहे. मग वेळेचा प्रश्न जो आहे तो तुम्ही सकाळी म्हणू शकता, संध्याकाळी म्हणू शकता किंवा तुम्हाला ज्याही वेळी जमेल त्यावेळी रोज मात्र हा तुम्हाला 40 दिवस अखंडितपणे 108 वेळा म्हणजे रोज एक माळ या मंत्राचा नित्यनियमानं जप करायचा आहे. श्री दत्त भक्तांनो, तुम्हाला विश्वासाने सांगतो, 40 दिवसाच्या आतमध्ये तुमचं कितीही मोठं काम असू द्या, तुमची कितीही मोठी इच्छा मनोकामना असू द्या, ती पूर्ण होणार म्हणजे होणारच. कारण ही सेवा दिसायला साधी आहे, सोपी आहे, परंतु ह्या सेवेचं फलित मात्र खूप मोठं आहे, कारण की तुम्ही दत्तात्रेयांना नवस करताय आणि तो नवस पूर्ण होईपर्यंत तुम्ही या ठिकाणी 40 दिवस दत्तात्रेयांची सेवाही करताय आणि दत्तात्रेयांची सेवा करणं, 40 दिवस जप करणं, मंत्र म्हणणं, यातून तुम्ही दत्तात्रय महाराजावर पूर्ण विश्वास ठेवताय, श्रद्धा ठेवताय आणि ते करताय आणि दत्तात्रय महाराज सर्व काही देणारे आहेत. त्यामुळे दत्तात्रय महाराज तुमची मनोकामना, तुमची इच्छा 100% पूर्ण करणार. फक्त ही सेवा पूर्ण श्रद्धेनं, पूर्ण विश्वासानं, त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून भक्तिभावानं करायची आहे आणि 40 दिवसाच्या आत तुमचं स्वप्न असेल, तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल किंवा एखादं महत्त्वाचं काम असेल ते पूर्ण होणारच म्हणजे होणार. ही सेवा सहज आहे, साधी आहे, सोपी आहे म्हणून हलक्यात घेऊ नका, कारण या सेवेचं फलित खूप मोठं आहे. त्यामुळं ही सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही या सेवेच्या माध्यमातून श्री दत्तात्रेयांच्या चरणी गाणगापूरला जाताय आणि त्या ठिकाणी त्यांचं दर्शन घेताय, हे तुमचं भाग्य आहे. त्यामुळं तुमचं स्वप्नही पूर्ण होते, तुमच्या मनोकामनाही पूर्ण होत आहेत, तुमच्या इच्छाही पूर्ण होत आहेत. आणि त्याचबरोबर सगळ्यात मोठी जी इच्छा आहे की दत्तात्रेयांचं त्यांच्या त्या ठिकाणी पावन पवित्र भूमीत जाऊन दर्शन घेणं, गाणगापूर क्षेत्री जाऊन दर्शन घेणं हे अत्यंत भाग्याचं काम तुमच्या वाट्याला येऊ शकतं, कारण का तुमची इच्छा पूर्ण होणारच, त्यामुळे तुम्ही गाणगापूरला जाणारच. तर ही जी नवसाची सेवा आहे, ही नवसाची सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही स्वतः अनुभवा, कारण का अनेक भक्तांना या सेवेचं फळ मिळालं आहे, तसं ते तुम्हालाही नक्कीच मिळणार यात शंका नाही. फक्त मनोभावे करा, श्रद्धेने करा. तर श्री दत्त भक्तांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला सांगा. सोबतच श्री दत्त भक्तीचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहिण्याचा प्रयत्न करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.